News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ख्रिस्त गल्लीतील समस्या सुटली, व्यापाऱ्यांचा प्रश्न मिटला, महावितरणचे अभिनंदन. अहिल्यानगर शहरातील ख्रिस्त गल्ली परिसरात रस्त्याची उंची वाढल्यामुळे पोल व तारांचे अंतर फक्त अकरा फूट राहिले होते. यामुळे वाहतुकीस धोका निर्माण झाला होता. या रस्त्यावर मोठी होलसेल दुकानं असून मालवाहतूक व ग्राहकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. पोल झुकल्याची आणि अपघाताची शक्यता लक्षात घेता विशाल वालकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी महावितरण कार्यालयाशी सातत्याने पाठपुरावा केला. आज रोजी हे पोल आणि तारा उंचीवर हलवण्यात आल्या असून व्यापाऱ्यांनी महावितरणचे आभार मानले आहेत.
आम्ही ख्रिस्त गल्लीतील सर्व रहिवासी, तसे मी शिव बा बाऊशेठ भंडारी पुरंदर कार्पेटवाले यांनी जी माहिती दिलेली पूर्ण एम एस सी बीची, तशीच पूर्ण आमचे रोडचे कामं, गटरीचे कामं, हे सगळे कामं विशाल वालकर हे स्वतः करतातच, पण तरी पण यांनी अजून पुढे सगळं सगळं काम क- चांगलं करावं. हे आमचे सध्याला आता पुढचे भावी नगरसेवक आहेत आणि यांनी हे असंच काम राहतं, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांनी याच्या पुढचे सर्व कामं करावेत, एम लाईटचे कामं, रोडचे कामं सगळे करावेत आणि एम एस सी बीचे ज्या तारा आहेत अजून सुद्धा या अजून सुद्धा वरती घ्याव्यात, इकडून संगम चौकापर्यंत आणि इकडे पुढे आनंद मेडिकल पर्यंत पूर्ण अ, वरती करून घ्याव्यात, एवढीच आमची विनंती आहे त्यांना आणि आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत.
ख्रिस्त गल्ली येथील रस्त्यावरतील ज्या एम एस सी बीच्या लाईटच्या पोल आहेत ते बऱ्याच दिवसाचे, बऱ्याच वर्षापासून तर रस्त्याची हाईट वाढल्यामुळं त्या तारीचे खांब व त्यातील तारा ह्या जमीन व तारांच्या हाईटमध्ये जवळजवळ एक साधारण अकरा फुटाचंच हाईटचं अंतर राहिलेलं होतं. या रस्त्याला जी वाहतूक आहे हा सगळा होलसेल मार्केटचा परिसर आहे. नागरिकांची चांगली इथून ये जा असती, वर्दळ असती आणि मार्केटला सगळं मार्केटला जोडणारा हा रस्ता आहे. इथं येणारी जे माल वाहतूकच्या जे यांच्या गाड्या होत्या त्या गाड्या ज्या टायमाला आतमध्ये यायच्या या गल्लीमध्ये तर तारेंची सगळ्यात मोठी अडचण यायची. आणि वास्तविक मी आ- माझी सुद्धा या बा- माझ्या या रोडवरनं माझं दिवसभरातनं बराच वेळेस येणं जाणं असतं आमच्या मार्केटमध्ये. त्या टायमाला मलाच भीती वाटायची की वास्तविक एक दिवशी डोक्यावर पडतं काय. तसं पाहायला गेलं तर हा जो खांब आहे हा खांब सुद्धा आज पडण्याजोगा झालेला होता. याचा पाठपुरावा नागरिकांनी माझ्याकडे केल्यानंतर मी स्वतः एम एस सी बी महावितरण अं, कंपनीशी मी जाऊन पाठपुरावा केला. या सगळ्यांच्या सह्या वगैरे अर्ज वगैरे करून त्यांचा अर्ज आम्ही अं, पाठपुरावा केला महावितरण कंपनीमध्ये. त्यातील पाटील साहेबांनी जातीने लक्ष घालून या ठिकाणी काम चालू करून मोठ्या हाईटचे पोल या ठिकाणी बसवलेत आणि तारावरती बसवण्याचं काम आज तिथे चालू झालेलं आहे, जेणेकरून लोकांना पुढे भविष्यात अडचणी येणार नाहीत. आता काहींचे बांधकामं चालू आहेत, बांधकामांसाठी वाळू वगैरे वीट वाळी यांच्या उंच गाड्या असतात, ते आणायला सुद्धा प्रॉब्लेम होत होता. पण आता हा जो अडथळा होता हा आज, आज एम एस सी बी महावितरण कंपनीच्या वतीने आज दूर झालेला आहे. आज इथे प्रत्यक्षदर्शी काम चालू झालेले आहे. त्याच्याकरता मी महावितरण कंपनीचे मनापासून, पाटील साहेबांच्या मनापासून आभार मानतो, जे आमच्या या भागाला आज ते अधिकारी आहेत गंज बाजार फेजला, तर त्या भागातले अधिकारी असल्यामुळे मी त्यांचा मनापासून आभार मानतो, महावितरण कंपनीचे आभार मानतो. धन्यवाद.
आम्ही ख्रिस्त गल्ली येथील सर्व रहिवासी आहोत. माझे शेजारी उभे आहेत ते विशाल वालकर हे सैनिकच्या अ, चोपडा, दर्शन भंडारी, अ, शेखर वैद्य हे आम्ही सर्व ख्रिस्त गल्ली येथील रहिवासी असून गेल्या अनेक वर्षापासून ख्रिस्त गल्ली येथील या एम एस सी बीच्या तारा या खाली लोंबकळत होत्या. हाताला लागेल अशा पद्धतीच्या त्या तारा होत्या. ख्रिस्त गल्ली म्हणजे बाजारपेठेला जोडणारा हा प्रमुख रस्ता आहे. निम्म्या नगर शहराला जोडणारा ख्रिस्त गल्ली हा सर्वात महत्त्वाचा, अति म- शहरातला सर्वात महत्त्वाचा रस्ता आहे. बस स्टँडवरून, एस टी स्टँडवरून जर बाजारात यायचं असेल तर त्याला ह्याच रस्त्याचा मार्ग अवलंबावा लागतो. त्यामुळे ह्या तारा खूप धोकादायक होत्या. कुठले जीप वगैरे इथं जे माल भरायला येत होत्या, आमचे स्वतःचे बी सुद्धा बऱ्याच वेळेस ट्रक आम्ही ज्यावेळेस गल्लीत आणत होतो तर ह्या तारांमुळे बरीच मोठी अडचण येत होती. बऱ्याचदा आम्ही यासाठी प्रयत्न केला होता, परंतु विशाल वालकर यांनी याचा एम एस सी बी कार्यालयात चांगलाच पाठपुरावा प- करून हे सर्व क- हा काम मा- मनावर घेऊन व्यवस्थितरित्या पूर्ण केलं. त्याबद्दल एम एस सी बीचे बी धन्यवाद, विशाल वालकरचे बी धन्य
भावी नगरसेवक विशाल वालकर यांचे धन्यवाद.
विशाल वालकरचे पण धन्यवाद. आणि ही ह्या तारा बऱ्याच म्हणजे बऱ्याच सात आठ वर्षापासून लोंबकळत होता. एम एस सी बीचे कुठले अधिकारी याच्याकडे लक्ष देत नव्हते. त्यांना अनेक वेळेस सगळं सांगितलं होतं की तारा लोंबकळतात, ते अपघात होण्याची शक्यता आहे, अपघात होईल, तारा खाली लोंबकळ येतात, कोणाचा एखाद्याचा जीव जाण्याची बी शक्यता होती. त्याचप्रमाणे आता अशी बी पुढे विनंती की आता नुकतंच महानगरपालिकेने या वायफायच्या वायरी, केबलच्या वायरी काढून घेण्याचे आदेश केलेले आहे. आमच्या ख्रिस्त गल्लीत बी आत्ता काही समोरच बऱ्याचशा वायऱ्या हे लोंबकळतात आहे. त्या त्या वायरा वायर केबल लावण्याबद्दल आमचं कुठलंही दुमत नाही, त्या लावाव्यात, पण त्या थोड्या उंच थोड्या वरच्या ह्याच्यात घ्यावा, जेणेकरून काही लोंबकळणार नाही, कुठलीही अपघात होणार नाही, कुठलीही दुर्घटना घडणार नाही. याची एम एस सी बी आणि अहमदनगर महानगरपालिका आयुक्त साहेबांनी पण काळजी घ्यावी.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.